आत्ता जे वातावरण पेटलेलं आहे ते औरंगजेब यांच्या कबरीवरून. तर मला एक सांगायचं आहे की आत्ता ज्यांनी ज्यांनी औरंगजेबच्या कबरीवरून वादग्रस्त वाक्य केलेलं आहे की कबर उकडून टाकायची, तर त्यांना कायदे कानून माहीत नाही आहेत का? त्यांना संविधान माहीत नाही का? ते संविधानाला मानत नाहीत. मग ते कुठले नेते असू देत, पुढारी असू देत किंवा आमदार खासदार असू देत. तर मी एक थोडी आता आधी पहिलं थोडीशी महत्त्वाची माहिती देते आणि आमचे जी गोरगरिबांचे लेकरं आहेत ह्या आंदोलनात म्हणा किंवा ह्या गोष्टीत सामील होतात आणि स्वतःवर संकट ओढून घेतात, त्यांच्यासाठी ही थोडीशी माहिती आहे. तर राज्यघटना कलम 49 सांगते, राज्यातील ऐतिहासिक वास्तू, गड, किल्ले, लेण्या यांची जपणूक करणे, संरक्षण करणे हे केंद्र सरकारचं काम आहे. जर केंद्र सरकारच्या व्यतिरिक्त एखादी कबर असेल, एखादी वास्तू असेल, ती काढण्याचा किंवा ती उकडण्याचा, ती बाजूला सरकवण्याचा हा कुठल्या राज्य सरकारला, कुठला आमदार असेल, खासदार असेल किंवा कुठला नेता असेल किंवा कुठला व्यक्ती असेल, कुणालाही अधिकार नाही. आणि जर तो कुणी करण्याचा प्रयत्न केला तर पुरातत्व कायद्याअंतर्गत येणारं कलम 19 व पुरातत्व कायद्याअंतर्गत येणारं कलम 30 यानुसार 2 वर्ष कारावास आणि 1 लाख रुपये दंड आहे. तर आता मला सांगा, हे जे कुणी असं मी कुठल्या पक्षातल्या अजिबात आमदार खासदार हे बोलत नाही, कुठल्या पक्षाचं बोलत नाही, पण ज्यांनी कुणी सांगितलं की औरंगजेबाची कबर काढली पाहिजे, काढायलाच हवी का, तर औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांचा वध केला किंवा त्यांना हाल हाल करून मारलं. जे कुणी असं म्हणणं आहे, जे कुणी हे भडकवलं, हे जी समाज भडकवण्याचा प्रयत्न केला, दोन समाजामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला आणि त्यावरून जे वातावरण पेटलं, त्या वातावरणात ज्या गाड्या जाळल्या गेल्या, जे आतंक पसरवलं, जे दुकानं जाळले गेले, जे दुकानाची तोडफोड केली गेली, तर त्या गाड्या कुठल्या आमदार खासदाराच्या होत्या का? अरे गोरगरिबांच्या कितीतरी गाड्या होत्या बिचाऱ्यांच्या, आणखीन हप्ते सरले नसतील त्या गाडीचे, अशा गाड्या जाळल्या गेल्या, त्या गोरगरिबांनी काय करायचं? आत्ता जी कबरीवरून वातावरण पेटलं त्या दंगलीमध्ये सामील होणारे होते कोण नेमकं? आणि जर तुम्हाला कबर काढायचीच होती तर तो कबर काढायचा प्रश्न आत्ता का उद्भवला? कबर ही काल परवा बांधलेली आहे का औरंगजेबची? नाही, ही कबर पूर्वीपासून होती. मग आत्तापर्यंत झोपले होते का? जे आत्ता बोलतात ना की कबर उकडून टाका, तर ते आत्तापर्यंत झोपले होते का? नव्हते ना. मग त्याने आत्तापर्यंत का नाही? अहो गल्ली ते दिल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे ना, मग त्याच वेळेला कबर उकडून टाकायची. नरेंद्र मोदींनी एक आदेश दिला तर सगळंच काम होऊन जातं. पण ज्या वेळेला मला एकच सांगायचंय, हे जी कोण आमदार खासदार असतील की ज्यांनी कबर उकडायची भाषा केलेली आहे, कबर उकरून टाकायची भाषा केलेली आहे, तर त्या आमदार खासदारांना मी एक प्रश्न विचारते.
औरंगजेब आमचा बाप नाही, चुलता नाही, भावकी नाही, नातेवाईक नाही किंवा कुणीही नाही. त्यांची कबर तुम्ही अवश्य उकरून टाका, अवश्य उकरून टाका. पण मेलेल्या माणसांची कबर उकरून टाकण्यापेक्षा महत्त्वाचं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जाती घेऊन जे स्वराज्य निर्माण केलंय, त्या स्वराज्यातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांची काय अवस्था आहे. कबर उकरून टाकण्यासाठी जी तुम्ही पैसा खर्च करून ही जी समाज पेटवायचं काम करत आहेत ना, तीच पैसा इकडं गड किल्ल्याच्या दुरुस्तीसाठी तुम्ही खर्च करा. अवश्य कबर उकरा, अवश्य. पण कबर उकरायच्या आधी तुम्ही कमीत कमी 2 किल्ले तरी नवीन उभा करून दाखवा. बरं, तुमच्याच्यानं किल्ले उभा करणं नाही होणार, पण जी माझ्या राजांचे काही किल्ले आहेत ना, त्या किल्ल्याचं नूतनीकरण तरी करा. अहो, हे तर सोडाच, अच्छे दिन आएंगे, अच्छे दिन. नाही नाही, आम्ही म्हणतच नाही हो मोदी वाईट आहेत. मोदी खरंच खूप चांगले पंतप्रधान आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराजांचं जे छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक अरबी समुद्रात बांधणार आहोत हे सांगून किती वर्ष झाले हो. ते प्रकरण मागच पडलं, तो विषय तुम्ही घ्या. महाराजांचं स्मारक बांधण्याचा विषय घ्या. ती कबर उकरून टाकण्यापेक्षा महत्त्वाचं आहे की महाराजांचं स्मारक उभा करणं. एक कबर उकरण्यापेक्षा तुम्ही 10 महाराजांचे स्मारक उभा करा, 10 गड किल्ल्यांचे नूतनीकरण करा. 10 गड किल्ले आज पडून सगळं म्हणजे त्या गड किल्ले नष्ट होत चाललेले आहेत, त्याची दुरुस्ती करण्यास सुरुवात करा. पण हे सगळं बाजूलाच राहिलं, हे फक्त एक वातावरण पेटवण्याचं काम करत आहेत. तर मी माझ्या सगळ्या गोरगरीब बांधवांना सांगते, त्या औरंगजेबला मरून 300 वर्ष पूर्ण झालेलं आहे, त्याला जमिनीत गाडलं गेलेलं आहे. पण आता तुमचं आयुष्य जमिनीत गाडू नका, कारण ज्या वेळेला तुम्ही दंगलीत सापडचाल, तुमच्यावर गुन्हे होतील, तुम्हाला आतमध्ये टाकलं जाईल, त्यावेळेला जी ही भडकवून देणारे राजकारणी कुणीही तुम्हाला सोडवायला येणार नाहीत. तुमच्या आईबापाला तिथं सोडवायला यावं लागेल, तुमच्या आईबापाला तिथं येऊन नाक घासावं लागेल की माझ्या लेकराला सोडा. तुमच्या आईबापानं मेहनतीनं केलेला जो पैसा आहे, कष्ट आहे, काही एखादा एकर कमवलेली आहे, ती घालवायची पाळी येईल तुमच्यासाठी. एक मला एकच सांगायचं आहे, आणि हे फक्त एक नुसतं हिंदू बांधव किंवा मुसलमान बांधव नाही हो, ह्या दंगलीमध्ये हिंदूही सापडतील आणि मुसलमानही सापडतील. गोरगरिबांच्या लेकरांचं नुकसान होणार आहे अशा प्रकारानं, आणि ह्यांना तेच साध्य करायचंय. स्वतःच्या हितासाठी, मतासाठी आपापसात वाद लावायचेत आणि स्वतःचं स्वार्थ साधून. ठीक आहे, तुम्हाला कबर उकरायची, अवश्य उकरा, आम्ही स्वतः म्हणतो अवश्य उकरा, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही. मग इतके दिवस का नाही उकरली गेली? परत एकदा म्हणते, गल्लीपासून ती दिल्लीपर्यंत सत्ता आहे का नाही? बरं ठीक आहे, आमचा मराठा समाज पूर्ण सहमत आहे कबर उकरायला जायला, हो सहमत आहे. आमचे पोरं आंदोलन करायला पण सहमत आहेत, आमच्या गोरगरिबांचे पोरं आंदोलन करायला पण सहमत आहेत. पण जे जे कोणी म्हणलं ना, जे कोण आमदार, खासदार, मंत्री जे कोण असतील ते असतील, कबर उकरून टाकायची भाषा करणाऱ्या मी प्रत्येक आमदाराला, खासदाराला सांगते, बाहेर देशात शिकणारे पोरं आंदोलनात आधी तुमचे पोरं पुढं करा, तुमचे पोरं बोलवून घ्या आणि आमच्या पोरांसोबत तुमचे पोरं उभे करा आंदोलनासाठी, मोर्चासाठी. दंगलीमध्ये तुमचे पण पोरं बोलवा. पण तुम्ही तसं करत नाही. तुमचे पोरं परदेशात शिकतात आणि आमच्या पोरांना भडकवताय. आणि हे आमचे बी बांडगुळ पोरं असे आहेत ना, तर ती स्वतःच्या बापाचं ऐकत नाही तो, पण अशा लोकांच्या बोलण्याला लगेच भुलून जातात, दिशाभूल करतात. ती स्वतःच्या बापाला कधी दादा मानणार नाहीत, पण ह्यांना आमचे दादा असे. अरे कशाचे तुमचे दादा गेले खड्डेत. उद्या तुमच्यावर अडचण आली, तुम्ही आज तुमच्या दादाला मागून बघा हो, माझ्या बापावर 1 लाख रुपये कर्ज आहे शेतावर काढलेलं, दादा माझ्या बापाचं कर्ज फेडा. दादा तुम्हाला गेला विसरून. मग तुम्ही कोण आणि आम्ही कोण म्हणणार इथले? ही दादा आहेत बाबांनो, कळकळीची विनंती आहे. हे फक्त वातावरण पेटवण्याचं काम चालू आहे. कुठली तरी गोष्ट मागं पाडण्यासाठी, कुठली तरी गोष्ट उकरून काढून समाजात शांतता ठेवायची नाही हे ठरवलंय. ते त्यांचं स्वार्थ साधत आहेत. कबर उकरायला नको नाहीच, अवश्य उकरून टाका. पण मग माझ्या राजांनी जी महाराष्ट्रासाठी केलं नाही, देशासाठी केलं, तर त्या माझ्या राजांच्या गड किल्लेकडं तुमचं लक्ष का नाही जात? किती पडझड झालेली आहे गड किल्ल्याची, त्या दुरुस्तीचे कामं तुम्ही हाती घेण्यासाठी ह्या दंगली का नाही पेटवल्या की राजांचे गड किल्ले उभे केलेच पाहिजे? कबर अवश्य अवश्य उकरा. औरंगजेब होताच तसा, कबर अवश्य उकरा. पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्मारक उभं राहणार होतं अरबी समुद्रामध्ये, त्याचं काय झालं याचेही उत्तरं द्या. तुमच्या एका आदेशावर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहायचं काम चालू होऊ शकतं. आणि तुम्हाला कबर उकरायचीच आहे तर समाजात दंगल पेटवण्यापेक्षा मोदी सरकारनं जर एक आदेश सोडला, रातोरात कबर उकरून टाकू शकतात. पण मोदी सरकारला माहिती आहे हे कायदे काय आहेत. म्हणजे मला एक सांगायचंय, आमदार खासदारांना संविधान कायदे माहीत नाहीत का? जर ही सगळं कायदेनुसार आपण तिथं नाही ही करू शकत, तर मग हे असं भाष्य कसं काय करू शकतात? म्हणजे हे संविधानाला मानत नाहीत का? हे कायद्याला मानत नाहीत का लोक? सुशिक्षित शिकलेले लोक आहेत ना हे सगळे.
मग त्यांना हे माहिती आहे की हे करणं आपल्याच्यानं शक्य नाही, हे करणं आपल्याच्यानं शक्य नाही. मग काय करायचं तर समाजात वाद पेटवून द्यायचं, त्यांचे त्यांच्यात वाद लावायचे. ही जे एकजूट समाज आहे, कारण तुम्ही जाऊन बघा जिथं दंगल झाली तिथले लोक काय सांगतात, आत्तापर्यंत असं कधीच घडलं नाही. हिंदू आणि मुसलमान गुन्ह्या गोविंदाने इथं नांदत होते, पण ही वातावरण आता पेटलं. तिथले जे स्थायिक लोक आहेत ते सरळ सांगतात की आमचे स्थायिक लोकांपैकी कुणीही नव्हतं या दंगलीमध्ये. काही लोकांनी तोंड बांधले होते तर काही लोक असे होते त्यामुळं कळलंच नाही कोण होतं. पण ह्यामध्ये नुकसान झालं गोरगरिबांचं. हो, गोरगरिबांचे दुकानं फुटले गेले, गोरगरिबांच्या गाड्या जाळल्या गेल्या. काय गुन्हा आहे त्यांचा? अरे नरेंद्र मोदीच्या एका आदेशावरून कबर उकरली जाईल, पण मग का देत नाहीत नरेंद्र मोदी? रातोरात नोटाबंदी करू शकतात नरेंद्र मोदी, रातोरात पक्ष बदलू शकतात नरेंद्र मोदी, रातोरात आमदार खासदार उभा करू शकतात नरेंद्र मोदी. मग नरेंद्र मोदी रातोरात कबर उकरून काढू शकत नाहीत का? काढू शकतात ना. पण असं नाही करता समाजामध्ये वाद पेटवून द्यायचं काम का केलं गेलं? म्हणजे ह्याला सरकार जिम्मेदार आहे कुठंतरी. सरकार स्वतःचं स्वार्थ साध्य करत आहे. म्हणून मी आता काही जणांना शंका येते, काही जणांचं असं मत होतं, मी कुणाला उद्देशून बोलतच नाही, की जेव्हा जरांगेनं दंगल म्हणजे जेव्हा जरांगे पाटलांनी दंगल पेटवली तेव्हा गोरगरिबांचे पोरं नाहीत का अडकले? हो, जरांगे पाटलांनी दंगल पेटवली, पण त्याचं कारणही तसंच होतं. कुणाची कबर उकडान, कुणाचे मंदिर उपटून टाकान, कुणाचं गुरुद्वारे काढान, कुणाचं ही म्हणून नाही त्यांनी दंगल पेटवली. जरांगे पाटलांचा मुद्दा हा रास्त होता. मुद्दा कोणता तर आरक्षणाचा होता. आरक्षणाचा कशासाठी तर गोरगरिबांचे लेकरं शिकले पाहिजेत. आणि लेकरं शिकतात पण जे त्यांचे पुढचे हक्क आहेत, अधिकार आहेत ते त्यांना मिळत नाहीत. का तर ते ओपनमध्ये असतात म्हणून. त्यासाठी जरांगे पाटलांनी म्हणजे त्यांनी समाजासाठी केलंय, कुठल्याही एका जातीला खाली पाडून त्या जातीसाठी केलेलंच नाही ना. जरांगे पाटलांनी कुठल्या एका जातीवर बोलले नाहीत, कुठल्या एका जातीचे मंदिरं काढा, कुठल्या एका जातीची कबर काढा किंवा कुठल्या एका जातीसाठी ते बोलले नाहीत. जरांगे पाटलांचा जो मुद्दा होता, जरांगे पाटलांच्या ज्या आंदोलनात काही लोक अडकले गेलेत किंवा काही जे जरांगे पाटलांचं आंदोलन कुणासाठी होतं, समाजासाठी होतं. कुठल्या तरी ह्यांची कबर उचकडान, कुठल्या तरी ह्यांचं काढून टाक ह्याच्यासाठी नाही, पूर्ण समाजासाठी, गोरगरिबांसाठी त्यांचं आंदोलन होतं. त्यामुळं त्या आंदोलनात सामील होणं हे चुकीचं नव्हतं. पण आता जे आंदोलन किंवा ह्या कबरीचा विषय आहे तर दोन धर्मामध्ये वाद लावण्याचं काम आहे, दोन धर्मामध्ये वाद, आणि हे चुकीचंच आहे.
परत एकदा सांगते, गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत तुमची सत्ता आहे. तुम्हाला कबर उकरायची, अवश्य उकरून फेका. औरंगजेब आमचा काका, मामा, आजा, आजोबा कुणीही नाही, अवश्य कबर उकरून फेका, पण आमच्या गोरगरिबांच्या लेकराला अडकवून कबर उकरू नका. आमच्या गोरगरिबांच्या लेकराला पुढं करण्याआधी तुमचे जी लेकरं परदेशात शिकायलेले, ज्यांना तुम्ही जन्म दिलाय, ती लेकरं तुमचे परदेशात आहेत, त्या आंदोलनासाठी तुमचे लेकरं बोलवून घ्या आणि आमच्या लेकरांसोबत तुमचे लेकरं उभे करा आणि मग ते आंदोलन चालू करा. पण तुमचे लेकरं तिकडं शिकतील आणि आमचे लेकरं तुम्ही अडकवून टाकणार, ती बी जातीवाचक शब्दावरून दोन धर्मामध्ये वाद लावून. जरांगे पाटलांच्या आंदोलनात चुकीचं नव्हतं. जरांगे पाटलांनी आंदोलन हे समाजासाठी केलेलं आहे. दोन धर्मामध्ये वाद लावण्यासाठीचं जरांगे पाटलांचं आंदोलन नव्हतं. समजणाऱ्यांनी थोडं समजून घ्या. जरांगे पाटील या आंदोलनाला, या मोर्चाला, या उपोषणाला जे म्हणत होते ती समाजासाठी म्हणत होते, स्वार्थासाठी नाही. म्हणून परत एकदा सांगते बाबांनो, राजकारणी लोकांच्या नादी लागू नका. ह्यांचं स्वार्थ साधण्यासाठी हे काही करू शकतात. आणि हे जे आंदोलन आहे, हे जी संघर्ष आहे, हे जी इतकं मोठं प्रकार झाला, त्याच्यामध्ये नुकसान हे गोरगरिबाचं झालंय. कुठल्या मंत्र्याच्या घरावर दगडफेक झाली, कुठल्या आमदाराच्या घरात गाडीवर दगडफेक झाली, कुठल्या आमदार खासदार मंत्र्याची गाडी पेटवली गेली हो. तिथं जे पेटल्या ना गाड्या, त्या आमच्या गोरगरिबांच्या लोकांच्या गाड्या पेटल्या आणि रस्त्यावर पडल्या. ती गाडी घेण्यासाठी बिचाऱ्यांनी डाऊन पेमेंट 20-30 हजार केला असेल, आणखीन हप्तेसुद्धा फिटले नसतील. ती सरकार देणार आहे का हो? ह्या गोष्टी पिटवून दिल्या ना त्यांनी, दोन समाजामध्ये वाद पेटवले. आता सरकार जे झालेलं नुकसानाची भरपाई देणार आहे का? नाही ना. म्हणून परत एकदा सांगते दादांनो, कबर अवश्य उकरा हो, आम्हाला काही घेणं देणं नाही त्याच्याहून. तुम्हाला उकरायची तुमच्या हातात सत्ता आहे. वाटलं तर आम्ही शेतकरी लोक, गोरगरीब लोक आहेत ना, आमच्या घरातले टिकाव खोरे आणून तुमच्या हातात देऊ. सुरुवात पहिला टिकाव त्या कबरीला, जे कोण म्हणतंय ना कबर उकरून टाकायची, तर पहिला टिकाव त्या व्यक्तीनं मारायचा. त्या कबरीची माती उचलून बाजूला फेकायला आमचा समाज तुमच्या पाठीशी आहे. पण सुरुवात तुमच्यापासून करा. आमच्याच लोकाला सुरुवात करायला लावून आम्हालाच मधी टाकू नका तुम्ही. सुरुवात तुमच्यापासून करा. आम्ही तुम्हाला टिकाऊ खोरे देऊ ना, आम्ही तुमच्या मागं उभे राहू, पण सुरुवात तुम्ही करा ना. तुम्ही फक्त असे भाषणं देणार, बोलणार आणि ज्या वेळेला संकटात आम्ही अडकलो ना तर तुम्ही बाजूला शेप निघणार. कशासाठी हे? कबर काल परवा नाही बांधलेली. मग इतके वर्ष 52 पासून सरकार आहे. काही दिवस काँग्रेसचं होतं, नंतर सेना असेल किंवा आता भाजप आहे. आत्तापर्यंत ही प्रश्न का नाही उद्भवले? आत्ताच कसं काय तुमच्या डोक्याने आलं की कबर उकरायची? म्हणजे काहीतरी त्याच्यात स्वार्थ आहेच.
म्हणून परत एकदा सांगते, आपल्याला सरकारला बोलायचा अधिकार नाही, कुणाला बोलायचा अधिकार नाही. मी फक्त माझ्या गोरगरीब बांधवांना सांगते, बाबांनो, विचार करून कुठल्याही आंदोलनात ह्याच्यात सामील होताना विचार करा. तुमचं आयुष्य पूर्ण पडलेलं आहे, तुम्हाला शिक्षण घ्यायचं आहे, तुमच्यावर पोलीस केस झाल्या तर उद्या नोकऱ्या लागायला खूप कठीण जाणार आहे हो. नका परडू. तुमच्या आईबापांनी खूप मेहनतीनं कमवलेलं असतंय, तुम्हाला लहानाचं मोठं केलेलं असतंय. त्या आईबापाच्या डोळ्यात अश्रू येणार कुणासाठी? तर त्या राजकारणी लोकांसाठी. विचार करा आईबापांचा. ही बांडगुळपणा सोडा. तुम्ही तुमच्या बापाला तोंड भरून दादा म्हणलं तर तुमचा बाप जन्मभर लक्षात ठेवेल की माझ्या पोराचं माझ्यावर किती प्रेम आहे. पण असं होत नाही आता.